नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण मुगाच्या डाळीपासून रेसिपी बनवतोय. अगदीच डब्याला देणार आहे आपण. 1.5 वाटी इथं मुगाची डाळ घेतली मी. रोज रोज डब्याला काय भाजी द्यायच्या तर आपल्याला प्रश्न पडतोय, म्हणून आज आपण मुगाच्या डाळीची रेसिपी बनवतोय. अगदी झटपट होते ही रेसिपी. तर आपण सुरुवात करूया. इथं 1.5 वाटी मुगाची डाळ घेतली आहे, स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतले. आता त्यात पाणी ठेवलं मी ग्लासवर आणि भिजत ठेवणार आहे एक 10, 15, 20 मिनटं. ही डाळ लगेच भिजते आणि डबल भिजून होते बघा, चांगली भिजली आता. तर आपण कढई ठेवूया गॅसवर. एक 1.5 चमचा आपण तेल घालणार आहे. रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला समजेल आपण काय बनवतोय ते. 1 चमचा मोहरी घालूया, 1 चमचा जिरं घालूया. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. कढीपत्त्याचे एक 5-7 पानं घालूया. आता मोठं 2 कांदा मी चिरून बारीक घेतले ते घालूया. कांदा चांगला तेलात परतून घ्यायचा. ब्राऊन कलर येस तर थोडासा कलर बदलू द्यायचा. नंतर एक टमाटो घालूया आपण, बारीक चिरून घेतले. टमाटो पण चांगलं परतून घ्यायचा. आता एक पाव चमचा हळद घालूया, गरम मसाला घालूया 1 चमचा. हळद गरम मसाला चांगला परतून घेऊ तेलामध्ये. बिडगी पावडर घालू 1 चमचा, घरातला मसाला घालू 1 चमचा. मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा, आपल्या कांद्याला टमाट्याला तेल सुटेपर्यंत. भाजीला चव छान येते. आता आपण ही भिजवून घेतलेली डाळ घालूया. मिक्स करून घेऊया आपण.
2 चमचे दाण्याचं कूट घालूया. आणि चवीपुरतं मीठ घालूया. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. आता झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे आपण. आपण तीच पाणी वापरले, दुसरं नाही पाणी वापरलं, डाळ भिजलेलंच. त्यात पण चांगलं प्रोटीन असतंय. आता वाफ आपण काढून घेतलेले आहे. वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालणार आहे. आता आपला मुगाचा डाळ कांदा तयार झालेला आहे मुगाच्या डाळीचा. तुम्ही डब्याला द्या, टिफिनला पण देऊ शकताय. झटपट आपली मुगाच्या डाळ कांद्याची भाजी तयार झाली आहे बघा. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी बघितल्या धन्यवाद. Bye bye.